कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
माणगावमधून एक धक्कादायक घटना समोर येते. बेकायदेशीर ठासणीची बंदूक बाळगून शिकारी करता गेलेल्या इसमाची बंदूक हातातून पडून त्याच्याच उजव्या बाजूच्या नितंबावरती गोळी लागले. यांनी तो गंभीर स्वरूपाचा जखमी होऊन त्याचा त्यात मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. ही घटना 11 जानेवारी रोजी सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास माणगाव तालुक्यातील मौजे कवळीचा माळ येथील जंगल भागात पाणोसे आदिवासी वाडी येथे घडली आहे. पाणोसे आदिवासी वाडी जवळील मौजी कवळीचा माळ येथील जंगल भागात सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास पाणोसे आदिवासी वाडीतील मयत मधुकर सखाराम वाघमारे वय वर्ष 32 हा त्याच्या ताब्यातील ठासणीची बंदूक शिकारी करता बेकायदेशीरपणे बाळगून झाडावरती गेला होता. तो झाडावरून खाली उतरत असताना त्याच्या ताब्यातील बंदूक त्याच्या हातातून खाली जमिनीवरती पडली. तिचा फायर होऊन बंदुकीतून गोळी सुटून मधुकरच्या उजव्या बाजूच्या नितंबावरती गोळी लागून तो गंभीररित्या जखमी होऊन त्याचा मृत्यू झालाय. या घटनेची माहिती मिळताच माणगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निवृत्ती बोराडे आपल्या पोलीस कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी तातडीने दाखल झाले. या प्रकरणी सदर मयत इस्मावरती अवैध शस्त्र बाळगण्याप्रकरणी माणगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेमुळे सर्वत्र खळबळ उडाली असून माणगाव तालुक्यात आणखीन अवैध शस्त्र ठासणीच्या बंदुका किती आहेत याचा शोध पोलीस घेत आहेत.